सोयरो, आपण पाहतोय आपला हा जो मराठा आरक्षणाचा लढा आहे, हा लढा आता नव्हे तर गेली चाळीस वर्षापासून सुरू झालेला आहे. या मराठा आरक्षणामध्ये आतापर्यंत आपल्या कित्येक बांधवांनी बलिदान दिलं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांपासून अण्णासाहेब जावळे पाटील असतील ते आजपर्यंत आपल्या अनेक बांधवांनी या मराठा आरक्षण आंदोलनासाठी कित्येकांनी आपलं बलिदान दिलं. तरी सुद्धा या सरकारने मराठा आरक्षणाची मागणी ही आतापर्यंत लांबवत ठेवलेली आहे. आपल्याला दोन वर्षापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपानं मराठा समाजाला एक निस्वार्थी आणि निष्कलंक नेतृत्व मिळालं आणि मराठा समाज कुठंतरी आशेचा किरण मराठा समाजाच्या मनामध्ये निर्माण झाला. कारण आपण पाहतो की मराठा समाजाला अनेक सरकारनी वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण दिलं, पण ते घटनाबाह्य आरक्षण होतं. आरक्षण दिलं, आरक्षण देणारे सरकार आणि कोर्टात याचिका त्या विरुद्ध दाखल करणारे सुद्धा सरकारचेच माणसं, म्हणजे आरक्षण सरकार द्यायचं आणि आरक्षण रद्द करण्यासाठी सुद्धा सरकारच माणसं तयार करायचं. त्यामुळं आजपर्यंत मराठा समाजाची सरकारकडून अनेक सरकार झाले, अनेक सरकारकडून फसवणूक झाली. आपला विरोध हा कुठल्याही राजकीय पक्षाला नाही किंवा राजकीय नेत्याला नाही, तर आपला विरोध हा सत्ताधाऱ्या सत्ताधाऱ्यांना आहे का खुर्चीत बसलेल्या सत्ता चालवणाऱ्यांना सत्ताधाऱ्यांना. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा प्रामुख्याने बहुसंख्येने असल्यामुळं महाराष्ट्रातील मराठा समाज हा अनेक पक्षामध्ये विखुरला गेलेला आहे. कारण कोणताही समाज जो बहुसंख्येने असतो तो एका ठिकाणी यायला थोडा वेळ लागतो, पण एकत्र आल्यानंतर कसं चित्र निर्माण होतं ते मनोजदादा जरांगे पाटलांनी आंतरवालीला ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला दाखवून दिलं. कारण महाराष्ट्रातीलच नव्हे, भारतातीलच नव्हे तर जगातील एवढी विराट सभा पहिल्यांदा कुठे झाली असेल ती आंतरवाली सराटीला, आणि ती सभा झाली ती मराठ्यांची. त्यामुळं मराठे लवकर एक येत नाही आणि एकत्र आल्यानंतर काय घडतं हे संबंध देशानं संबंध जगानं पाहिलेलं आहे. आपण पाहतो की आता आपल्या गावामध्ये असे अनेक तरुण आहेत की जे एक एक टक्क्यानं नोकरीपासून त्यांची संधी हुकलेली आहे. एक एक मार्कांनी त्यांचा चांगल्या कॉलेजला शालेय शिक्षण शिकत असताना त्यांचा नंबर न लागल्यामुळं त्यांना शिक्षण सोडून द्यावं लागलं, पर्यायी शेती करावी लागली, ज्यांना शेती नाही त्यांना मजुरी करावी लागली. मग ही अशी परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला कुठेतरी या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये उतरलं पाहिजे. दरम्यानच्या काळामध्ये लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, त्या काळामध्ये मनोजदादांना वेगवेगळ्या प्रकारे बदनाम करण्यात आलं, त्यांच्यावर शिंतोडे उडवण्यात आले. अनेक राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी मनोजदादांना बदनाम केलं. पण आपला नेता तसुबरही आपल्या या ध्येयापासून, आपल्या उद्दिष्टापासून तसुबरही आपला नेता बाजूला सरकला नाही. आपलं नेतृत्व हे अत्यंत इमानदार, प्रामाणिक असल्यामुळं सरकारला दोन वर्षापूर्वी दोन वर्षापासून जे आपलं आंदोलन सुरू केले, या आंदोलनातून आपल्याला साध्य काय झालं तर सरकारला समिती नेमावं लागली आणि दादांनी जी नस बरोबर पकडली की आम्ही आम्हाला आम्ही कुणबी आहोत, आम्हाला त्यामुळे आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या, कारण घटनाबाह्य आरक्षण घेऊन फायदा नाही. आपल्याला जर आरक्षण कोणतं आपल्याला टिकणारं मिळणार असेल आणि आपल्याला जर हवं असेल तर ओबीसी अंतर्गत आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे. दादांनी सरकारला मागणी केली की आम्हाला कुणबी अंतर्गत आरक्षण मिळावं, आमच्या नोंदी तपासा. सरकारनं समिती नेमली, सरकारनं नोंदी तपासल्या आणि मराठा समाजाच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी ह्या मिळाल्या. ह्या नोंदी मिळाल्या, मला सांगा आज ह्या नोंदी मिळाल्या म्हणजे नोंदी आजच्या आहेत का? तर नाही. एकोणीसशे साठ पूर्वीच्या नोंदी ह्या ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या त्या एकोणीसशे साठ पूर्वीच्या आहेत. म्हणजे मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने शेती करणार आहे. शेती करणारा जो जो आहे त्याला आपण कुणबी म्हणतो. कुणबी आणि मराठा एकच आहे. एका मायचे दोन लेकरं, एक कुणबी आणि एक मराठा असं होऊ शकतं का? त्यामुळे आम्ही सर्व एकच आहोत. सरकारला आम्हाला हेच सांगायचंय, कुणबी आणि मराठा वेगळे नसून आम्ही एकच आहोत. कारण असं जर असतं तर आपल्या तालुक्यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर दोन तीन गावामध्ये आपल्याच समाजाच्या आपल्याच बांधवांच्या कुणबी नोंदी मिळाल्या. मग ह्या नोंदी कधीपासून लपवल्या गेल्या तर एकोणीसशे साठ पासून, म्हणजे ते चाळीस वर्ष आणि हे पंचवीस वर्ष, जवळपास पंच्याहत्तर वर्षापासून आपलं ओबीसीचं आरक्षण हे आपल्यापासून हिरावलं गेले, हिसकावलं गेलं. म्हणजे आपला किती मोठा आपला याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे, समाजाचं किती मोठं नुकसान झालेलं आहे. दादांनी शिफारस केली, मागणी केली, कुणबी नोंदी मिळाल्या. ज्या नोंदी मिळाल्या त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि त्यांना प्रमाणपत्र मिळालं त्यांचं ओबीसी अंतर्गत अनेक आपल्या हजारो बांधवांना ओबीसी अंतर्गत नोकऱ्या मिळाल्या. ओबीसी अंतर्गत शालेय शिक्षण घेत असताना त्यांना प्रवेश मिळाला, नोकरीचा लाभ झाला, ती घरं सुजलाम सुफलाम आता भविष्यात होणार. आणि राहिलेला जो आपला मराठा समाज आहे तो सुद्धा या आरक्षणापासून वंचित राहू नये. कारण आपण मागच्या वेळेस वाशीपर्यंत गेलो, वाशीला गेल्यानंतर तत्कालीन सरकार मुख्यमंत्री वाशीला आले, वाशीला येऊन त्यांनी मराठा समाजाला आश्वासन दिलं की ज्या तुमच्या काय ज्या काय मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, आम्हाला एक महिन्याचा कालावधी द्या. आपण सरकारवर विश्वास ठेवला, सरकारवर विश्वास ठेवून मराठे वापस आले, पण या सरकारनं आपला मराठ्यांचा शुद्ध आपला विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे या सरकारचे पुन्हा एकदा कान उघडण्यासाठी, कारण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे आणि या आर्थिक राजधानीमध्ये जर मराठे एक दिवस जरी गेले तर मुंबई बंद पडेल आणि मुंबई एक दिवस बंद पडणं म्हणजे महाराष्ट्राचं नाक दाबल्यासारखं होईल. त्यामुळे सरकारला जाग आणायची असेल तर आपल्याला मोठ्या संख्येनं मुंबईला जावं लागेल. कारण हा लढा कुठल्या एकट्या दुकट्याचा नाही. मनोज जरांगे पाटील घरबार सोडून, लेकरबाळा सोडून गेली दोन वर्ष झालं समाजासाठी लढत आहे. अनेक वेळा त्यांच्या जीवावर बेतलं. आता मागच्याच काही सात आठ दिवसापूर्वी पाहिलं की मनोज जरांगे पाटील बीड येथील एका दवाखान्यात गेले होते. दवाखान्यात गेल्यानंतर तिथली लिफ्ट अचानक कोसळली. असं होऊ शकतं का?
समाजाचा समाजाला संशय की त्या ठिकाणी काहीतरी षडयंत्र झालेलं असू शकते, शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं सरकारचा सरकार असेल, विरोधी पक्ष असेल, या सर्वांना मराठ्यांशी काही घेणं नाही, फक्त मराठ्यांचं त्यांना मतदान पाहिजे. मग सरकार असो, विरोधी पक्ष असो, आपला फक्त काय विरोध सरकारलाच नाही, विरोधी पक्ष सुद्धा त्याच लाईनीचा आहे. सर्व एका माळेचे मणी आहेत, यांना फक्त मराठ्याचं मतदान पाहिजे. मराठ्यांच्या भल्याचा विषय येतो तेव्हा एकही आमदार, एकही खासदार, एकही नेता मराठा समाजासोबत मैदानात उतरत नाही. कारण आपण पाहतोय महाराष्ट्रभर अनेक बैठका झाल्या, किती मराठा समाजाचे नेते आपल्या बैठकीला उपस्थित राहिले ते जाऊ द्या. विधानसभा झाली, अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये किती मराठा आमदारांनी आपला मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडला? अपवाद वगळता एक फक्त आमदार मराठा आमदार कैलास पाटील यांनी फक्त मराठा आरक्षणाचा अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला. बाकी एकही महाराष्ट्रामधल्या एकही मराठा समाजानं अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा मुद्दा मांडला नाही. इकडे जरांगे पाटलाला भेटायला मात्र सर्व जाऊन यायले, तिथं चालले, भेट द्यायले, भेट देऊन त्यांना पत्र द्यायले. इथं बोलून फायदाच नाही ना. आपली महत्वाची मागणी काय? कायदा कुठं पारित होणार आहे? अधिवेशनात जर मुद्दा मांडला तर सरकार त्यावर निर्णय घेणार ना. पण कसं झालंय, आपल्या नेत्यांना बाकीच्यांचे लाड पुरवायची पहिल्यापासून सवय झाली, कारण ते आपल्याला गृहीत पकडतात की हे कुठंच जाणार नाही. आणि आपणही तसंच करतो ना. इलेक्शन आले की आपण झेंडे घेतो, झेंडे बदलत जातात, नेते बदलत जातात, पण आपण सोडत नाही. असो, हरकत नाही. बांधवांनो, आपण निवडणुकीमध्ये हे कुठेही जा, अनेक पक्षामध्ये विखुरलेला समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा चित्र कसं असतं तर ते हे असं असतं. आपण अनेक, आज आपण एवढे जण आहात, अनेक पक्षामध्ये काम करता, हरकत नाही, आपण कोणत्याही पक्षात काम करा, पण जेव्हा जेव्हा मराठा समाजाचा जातीचा विषय येतो तेव्हा मात्र सर्वांनी आपले झेंडे, झेंड्याचे पक्षाचे झेंडे सगळे बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ही काळाची गरज आहे, तरच मराठा समाज टिकेल आणि मराठा समाजाचं अस्तित्व टिकेल. मग ते कुठेही असो, गावात विषय असेल तर गावातल्या सर्व मराठा समाजाने एक झालं पाहिजे. तालुक्यावर जर काही विषय झाला असेल तर तालुक्यातील सर्व मराठा समाजाने एक झालं पाहिजे. जिल्ह्यात काही झाला तर जिल्ह्यातील सर्व मराठा समाजाने एक झालं पाहिजे आणि मराठा समाजाची ताकद आणि एकी आपण दाखवली पाहिजे, तरच आपल्या समाजाचं अस्तित्व टिकेल. राहिला विषय आता ओबीसी मराठा, आपण पाहतो मागच्या काळामध्ये हे जे ओबीसी आणि मराठा वाद लावण्यात आला तो कुठल्याही गाव खेड्यातल्या मराठा आणि ओबीसी मधला वाद नसून हा राजकीय नेत्यांचा वाद होता. कारण कालचं उदाहरण, काल उमरीला चावडी बैठक झाली, त्या बैठकीला अनेक ओबीसी बांधव त्या बैठकीमध्ये सहभागी होते. त्या लोकांनी सांगितलं, मागच्या वेळेस जेव्हा वाशीला गेलो होतो तर आपल्या मराठा बांधवाला वाशीला जाईपर्यंत जेवढा काही किराणा लागणार होतं ते सर्व किराणा त्या गावातील ओबीसी बांधवांनी त्यांना दिलं होतं. म्हणजे हे किती मोठा विजय. गाव खेड्यातला मराठा आणि ओबीसी आजही वेगळा नाही, आम्ही सर्व एकच आहोत. विषय आहे फक्त तो या राजकीय नेत्यांचा, त्यांच्यामधल्या त्यांच्या अस्तित्वाचा. त्यामुळं सरकारला सुद्धा आपल्याला या माध्यमातून सांगायचंय की ओबीसी आणि मराठा वाद नसून हा वाद राजकीय नेत्यांचा आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा असतील अनेक ओबीसी बांधव आहेत, ते आपल्यासोबत रोज राहतात, आपल्याला समर्थन देतात, पण ते जर आपल्यासोबत राहायला लागले लगेच त्यांना तालुक्याहून फोन येतो, जिल्ह्याहून फोन येतो, तू का राहिला यांच्यासोबत, असे त्यांना दडपण टाकले जातात, आपल्यामध्ये दरी विभागली जाते. हरकत नाही, आपण आपले महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा मोठ्या भावाची भूमिका बजावतो. कोणी कसंही वागलं तर आपल्याला मोठ्या भावाची भूमिका ही कायम ठेवायची आहे. पण ते करत असताना कुठंतरी आपला समाज आपला समाज सुद्धा या याच्यामध्ये टिकला पाहिजे, आपल्या समाजात सुद्धा अस्तित्व राहिलं पाहिजे, याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायला हरकत नाही. आपण पाहतो मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा शिवाजी महाराज लढायला जायचे त्यावेळेस गावातील तरणी बांड जे तरुण होते, जे युवक होते ते लढायला जायचे आणि गावातील जे ज्येष्ठ नागरिक होते, ज्येष्ठ ज्येष्ठ माता पिता होते ते गाव सांभाळायचे. यावेळेस सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. जे काय आपल्या गावातील तरुण आहेत, आपण तालुक्यामध्ये एक संकल्पना राबवत आहोत, एक घर एक गडी, म्हणजे प्रत्येक घरातून एक तरी गडी आपला या आंदोलनासाठी निघाला पाहिजे, तरच मनोजदादा जरांगे पाटलांना आणि आरक्षण आंदोलनाला बळ मिळेल. त्यामुळे आपल्या गावातून प्रत्येक घरातून एक तरी आपला मराठा बांधव या आंदोलनासाठी निघाला पाहिजे. आता गावामध्ये असे बरेच बांधव आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत असते, त्यांची येण्याची खूप इच्छा असते पण ते आर्थिक परिस्थितीमुळे येऊ शकत नाही. तर अशा आपल्या बांधवांसाठी जे गावातील आपले सदन बांधव आहेत त्यांनी त्यांना आर्थिक स्वरूपात असेल किंवा अन्नधान्य स्वरूपात असेल आपण त्यांना मदत करून मुंबईला जाण्यासाठी आपल्या सर्व तरुणांना पाठवायचे. कारण आपल्याला सत्तावीस तारखेला अंतरवालीहून निघायचे, एकोणतीस तारखेला अठ्ठावीस तारखेला पवित्र शिवनेरीला आपल्याला शिवाजी महाराजांच्या चरणाचं दर्शन घेऊन आपल्याला एकोणतीस तारखेला मुंबईला आझाद मैदानावर उपोषणासाठी बसायचं. एकोणतीस तारखेला आपण पोहोचल्यानंतर किती दिवस आपला मुक्काम वाढेल याची आपल्याला कल्पना नाही. त्यामुळे आपण निघते वेळेस कमीत कमी आठ ते दहा दिवसाची रसद, धान्य धान्य आपलं सगळं कपडा लता जे काही खाणं पिणं आहे ते सर्व आपल्याला घेऊन आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या तयारीने निघायचे. गावात आपण जे काय वाहनं करणार आहोत त्या वाहनाला बुकिंग करून टाका. गावातून आपल्याला कोणत्याही एकट्या दुकट्याचा लढा नसल्यामुळे कोणत्याही एकावर भार पडता कामा नाही. त्यामुळे गावातून सार्वजनिक वर्गणी जमा करा, त्या वर्गणीचं योग्य नियोजन करा. गावातील सर्व मराठा सेवकांची एक यादी करा. आपण तालुका स्तरावर एक बैठक घेणार आहोत, त्या बैठकीमध्ये आपल्याला शक्यतो आपल्या तालुक्याच्या वतीने आपण I D card काढणार आहोत, ओळखपत्र काढणार आहोत, अर्धापूर तालुका सकल मराठा समाज या नावाने. त्यामुळे आपल्या गावातील जे मराठा सेवक येणार आहेत त्यांची यादी आम्हाला लवकर द्या, जेणेकरून आपल्याला कार्ड काढण्यासाठी आणि ते तुम्हाला देण्यासाठी आपल्याला सोयीस्कर होईल. ते केल्यानंतर निघायच्या दिवशी सुद्धा जेव्हा आपले बांधव सत्तावीस तारखेला गावातून निघणार आहे त्या दिवशी संपूर्ण गावानं महिला, माता पिता घरी कोणीच राहू नये, त्या सर्वांनी आपल्याला गावाच्या बाहेरपर्यंत सर्व या बांधवाला सोडण्यासाठी, वाजत गाजत सोडण्यासाठी आपल्याला यायचं. हे सर्व करत असताना आपल्याला सर्वांना एक काळजी घ्यायची की आपला प्रवास हा लांबचा आहे. प्रवास करत असताना सर्वांना खबरदारीने आणि सर्व व्यवस्थित तयारी करूनच आपल्याला निघायचे. आता आपण पाहतोय या बैठकीला आपण सर्वजण एवढे जण उपस्थित राहिलो, यामधील या घरामधील एक एक जरी आपला आला तर लाखोच्या संख्येनं असं जर महाराष्ट्रातून घडत गेलं तर एक कोटी एक कोटी दोन कोटी मराठा मुंबईमध्ये जातात.
जास्तीचा आता तुमचा वेळ घेणार नाही, कारण बराच वेळ झालेला आहे, बरेच वक्ते बोललेले आहेत. पण आपल्या गावामध्ये आपण चांगल्या प्रकारे तयारी करा. तालुक्यावर जी बैठक होणार आहे ती आपल्या तालुक्याच्या ग्रुपमध्ये त्याची तारीख टाकण्यात येईल. ती तारीख कळाल्यानंतर गावातून सुद्धा तालुक्याच्या बैठकीला आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या बैठकीला उपस्थित राहायचे, कारण त्या बैठकीमध्ये आपल्याला तालुका स्तरावर निर्णय घ्यायचा आहे. सगळ्याला विचारात विश्वासात घेऊन आपल्याला तालुक्याच्या वतीनं सर्वांना एकदाच निघता येईल का, तालुक्याच्या वतीने एकदाच निघता येईल का याचा सुद्धा ते आपल्याला त्या बैठकीमध्ये विचार करायचा आहे. म्हणून त्या बैठकीमध्ये सुद्धा आपण गावातील जास्तीत जास्त तरुणांनी त्या बैठकीमध्ये आवर्जून उपस्थित राहा. आता आजूबाजूचे आपले पाहुणे रावळे जे गावामध्ये आता आपण एवढे जण या बैठकीला उपस्थित राहिला, या मधला प्रत्येक जण कमीत कमी दिवसातून तीन ते चार तास तरी मोबाईल वापरतो. आपण एवढ्याने जर ठरवलं की आपण आजपासून एकोणतीस ऑगस्ट पर्यंत जोपर्यंत आपलं आंदोलन चालणार आहे तोपर्यंत प्रत्येकाने आपण एक एक जरी पोस्ट, रोजची एकच पोस्ट जर मनोजदादा जरांगे पाटलाची किंवा आंदोलनाची आरक्षण मराठा आरक्षण आंदोलनाची आपण एक जरी पोस्ट आपण रोज करत राहू तर ती पोस्ट आपल्या कमीत कमी शंभर तरी पाहुण्या रावळ्यांपर्यंत जाईल आणि ते सुद्धा जागरूक होतील. कारण आपल्याला फक्त या सत्तावीस तारखेपर्यंत मराठा समाजाला जागरूक करायचे, जागरूकता करायची. कारण मराठा समाज एकत्र करणं कठीण आहे, आपल्याला वेळ लागेल. आपण पाहिले मराठा समाज एकत्र आल्यानंतर किती संख्येनं तो ते सुद्धा पाहिले. बऱ्याच ठिकाणी काय झालंय की बऱ्याच जणांचा समज झालाय की आता समाज एकत्र येणार नाही, समाज लवकर एकत्र येणार नाही. पण त्या सर्वांना आपल्याला दाखवून द्यायचे, सर्वांना एकत्र करायचे. आपल्या जास्तीत जास्त पाहुणे असतील, मित्र परिवार सगळ्यांना फोन करून, मेसेज पाठवून, पोस्ट टाकून सगळ्यांना व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम जे काही आपण वापरतो सोशल मीडिया, तर सर्व सर्व समाज माध्यमावर आपल्याला कमी कमीत कमी एक तरी पोस्ट आपल्याला रोजची करायची, जेणेकरून आपली जनजागृती होईल, तालुकाभर आपला विषय पोहोचेल. आणि असं करत असताना अनेक आता या एकोणतीस तारखेपर्यंत अनेक प्रयोग केले जातील, मराठा ओबीसी वाद लावण्याचे प्रयोग केले जातील. त्या एकाही पोस्टला आपण बळी पडायचं नाही. कुठलीही वादग्रस्त विवादग्रस्त पोस्ट आपल्या माध्यमातून आपण पडू द्यायची नाही. कारण ही लढाई दोन वर्ष झालं सुरू असलेली ही लढाई अगदी अंतिम अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या लढ्यामध्ये आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले पाहिजे. आता सरकार काय करणार, सरकार आपल्या आंदोलनाला मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करणार. कारण आपण पाहतो की देशातली मोठमोठी आंदोलनं झाली, मोठमोठे नेतृत्व त्या आंदोलनातून तयार झाले, पण सरकारनं त्या आंदोलनाला, त्या नेतृत्वाला मॅनेज केलं किंवा ते आंदोलनं मोडीत काढली, काहीतरी लाठीचार्ज म्हणजे काहीतरी वादग्रस्त पोस्ट टाकायची जेणेकरून आपण टाकणार, बाकीचे आपले जे इतर प्रवर्गातील बांधव असतील ते दुखी होणार, मग काहीतरी वाद, दंगल, जाळपोळ अशी परिस्थिती निर्माण होणार आणि सरकारला ते आंदोलन मोडीत काढण्यासाठी सोपं जाणार. त्यामुळे अशा कुठल्याही वादग्रस्त पोस्टला, टीका टिप्पणीला आपण बळी पडू नका. आपल्याला हा लढा आपल्या शांततेच्या माध्यमातून संविधानिक मार्गाने आपल्याला लढा लढायचा आहे. आता फार सांगणं, कारण खैरगावकर सगळे सुजान आहे. आपण मशाल यात्रेच्या वेळेस पाहिलं की गावातील प्रत्येक लहान बाळ ना बाळ ते ज्येष्ठ सत्तर ऐंशी नव्वद वर्षापर्यंतचा प्रत्येक मराठा बांधव या आपल्या मशाल यात्रेमध्ये सहभागी झाला होता आणि एवढ्या मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात आपली मशाल यात्रा संपन्न झाली होती.
आपण सर्वजण सुजाण आहात. मराठा आरक्षण विषय काय आहे, आपल्याला काय गरजेचं आहे हे आपल्या सर्वांपर्यंत कळालेलं आहे, कारण आपण रोज पाहतो, फेसबुकला पाहतो, व्हॉट्सअपला पाहतो, त्यामुळे जास्त काय खोलाचं सांगण्याचं गरज नाही. फक्त एवढीच आपणा सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की सत्तावीस तारखेला आपण जे मुंबईसाठी निघणार आहोत त्या आंदोलनाला तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, एक वेळेस या आंदोलनामध्ये सहभा-, सहभागी व्हा, आपला विजय हा निश्चित आहे, कारण आपला नेता इमानदार आहे. ही लढाई अंतिम असल्यामुळे अभिनय तो कभी नाही. यावेळेस जर आपण गेलो नाही, कारण दादाने शब्द दिलाय की यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही. सरकारनं मागच्या वेळेस फसवणूक केली, त्यामुळे आता आझाद मैदानात, मुंबईला आझाद मैदानावर गेल्याशिवाय थांबायचं नाही. दुसरा महत्वाचा विषय, सत्तावीस तारखेला निघाल्यानंतर बरेच सणवार येत आहेत. महत्वाचा सण म्हणजे गणेशोत्सव. दादाने सांगितले की ते तर त्यांचा गणपती डायरेक्ट मुंबईला घेऊन जाणार आहेत, समुद्रामध्ये विसर्जन करायचे. आपल्याला सुद्धा तेच करायचे. आपल्या गावातील जे आपला जो गणपती आहे तो गणपती घेऊन आपण सोबत जाऊया. सत्तावीस तारखेला आपला टेम्पो जे काय असेल पिकअप त्या गाडीमध्ये घेऊन गणपती सोबत जाऊ, मुंबईला विसर्जन करू. आपल्या गणपतीने कधीतरी मुंबई पाहावं ना, आपण आपल्या गावातल्या नदीला तर विसर्जन करतो, यावेळेस आपल्या गणपतीला मुंबई दाखवू. त्यामुळं गणेशोत्सव असेल असे असताना सुद्धा आपण सर्वांनी सण आपण सोबतही साजरा करूया. बाकी सण वारे जे आहेत येत राहतील, जात राहतील, पण आपल्या लेकराचं जर आयुष्य एकदा बर्बाद झालं तर ते पुन्हा जागेवर येणार नाही. आपल्या लेकराचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आपणा खैरगाववासियांना पुन्हा एकदा हात जोडून नम्र विनंती करतो की आपण सत्तावीस तारखेला मोठ्या संख्येनं मनोजदादा जरांगे पाटील यांना बळ देण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं, अ, गावातून निघाल अशी अपेक्षा बाळगतो आणि आपण मला बोलण्यासाठी इथे संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.